आनंदात झाला परा
त्यांचो आत्मा शांत असा.
त्याच्यासाठी. आणि
फाल्यां मी मेलय काय फाल्यां तुका आता करू व्हया नको घालू, तसोच टाक
श्याम या ना म्हाळ घालू जाय. हो,
माळ घालू होयो असं माळ घालूच लागता.
मी तुका चायनीज वाडी दाखयतलय.
त्या मोबायलाच्या जीवावर आम्ही जगतो.
त्याच्या पुढे दुकानदार सांगता खूप काय काय.
Thank you बाबा, वाद करू खटपट घे माझ्या पोरासाठी. आता त्यांच्यानी बँड लागली ती काढता काढता काय ना खाली पडलो, काय करतलो.
मॉर्निंग मंडळी, सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आई आणि बाबा हैसर नाही आहेत, कारण समोरच्या घरात म्हाळ म्हाळ म्हणतुशी नाही, थंयसर आमकां जावचाच लागता. सगळी कामां घरातली त्यांच्या करूची लागतात, काय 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 सगळं आता करूचं लागता. म्हणून आई आणि बाबा गेले समोरच्या घरात म्हणजे थंयसर. तर आजचो Vlog बघूया काय टॉपिक मिळता आमका तो, आणि व्हिडिओ कंटिन्यू मी चालू ठेवतले, काय विषयच नाही. आजचो Blog जास्तीत जास्त बरो जावणे असाच देवाक मी सांगतोय. तर आता काय काय व्हिडिओ शूट करूचे आहेत त्यासाठी गीतू इल्लेलो आणि आम्ही आता दोघांनी शूट करतलो. काहीतरी लिहून काढू आहे बरासा. बाबा म्हणा सुद्धा बरेच दिवस इंस्टाग्रामवरती काय टाकूक नाही, तास सुद्धा टाकूचा दणदणीत एकदम.
तुझी आवशी आजी बघू केलं
हा ती
हा काय सर
पेडणेकरांकडे
पेडणेकरांकडे गेले त्या, मी ते ह्यांच्याकडे गेले म्हाळाक.
हो ना
म्हाळाकडे बापूस बघतलो तुझो जाऊ
पेंडे गेले दोन माणसं होती ना,
हा
नको जे तुका जाग सांगला तर सांगणार
दोन उद्या उद्या सावसने वाढूया आम्ही, वा जेवण करूया आणि सावसने वाढूया, पाची हाडूयो, कपडे हाडूयो आणि दोन माणसांका ह्या खुश करू होई.
हम्म हम्म खुश खुश.
खुश, हां खुश करू होई, कित्याक घोडयो भरू होयो, फुलां माळू होई, खुश करूया.
हां
कारण आता मोठो घालूक गावना ना, त्या मगे फुडें घालया मोठो.
जगलो असतो पुढे होतो
माकडला ह्यांच्याकडे गेले गे म्हाळाक.
हो मी गेलेलो इलो, त्यांचा जेवण जा दिला.
हां जरा जास्त जास्त राहू नको.
हां जेवण त्यांचा जा दिला. होती माणसा त्यांची आधी 4 दिवस, चार माणसा.
तर सांगा ठेवला होता ते
हां
माका सांग एक गोष्ट, म्हाळ कशासाठी घालतात?
कशासाठी म्हणजे चांगल्यासाठी त्यांची आठवणी करू होई.
त्यांची आठवण करूचीच लागता मरे
कोणाची?
आवशी बापाची.
मग घरच्या कुटुंबाक सुख लाभ होता, नाही तर काहीतरी विघ्न काहीतरी येता, आठवण नाही केली तर त्याच्यासाठी बरा असता.
बरा असता. हा त्यांची आठवण केल्यामुळे बरा असता.
नातू पतू नातरा पत्रा काय असत ते तितकी सुखात राहतं, त्यांची नावां ठेवलेली असतात
तुका
आणि समज जर म्हाळ नाही घातलं तर सुखात राहायची ना,
पहिले. नाही म्हणजे काहीतरी भांडणं कोण नाही असं तर काय नाही काय विघ्न असता,
ना शांतता येऊ होई.
हा म्हणजे वरसून आजो आणि आजी जादू करतली.
अडचणी येतं.
त्या करते म्हणजे त्यांका आठवण केली ना,
विषय कसे त्यांचे ते आवडे घोटून घोटून काय काय त्यांच्या तोंडात काय, कारण ते अनाथ मरे.
आठवण त्यांची करूची असता ना, आठवण केली काय ना का ती झाली, मन समाधान झाला त्यांचा आठवण केली.
अनाथ म्हणजे कसे त्याचो जन्माक झील का झील आसान काय उपयोग नाही, माझी आठवण नाही
आता आता ह्यो झील मेसून हा तर आपण आठवण करूची असता.
अशी
मोठा नाही जरी घातला तरी बारीक बारीक आपला आठवण करूची असता,
म्हणजे आपणा
हा
कारण त्याका फुलां माळूची असतो, घोटी भरूची असता. हा आणि परत जोग वाढवूया म्हणजे जेवण गेले का आपला आनंद वाटूया, आपला आनंदात झाला परा
आत्म्याक बरा त्यांच्या, त्यांचो आत्मा शांत असा.
त्याच्यासाठी. आणि
फाल्यां मी मेलय काय फाल्यां तुका आता करू व्हया नको घालू, तसोच टाक.
श्याम या ना म्हाळ घालू जाय. हो,
माळ घालू होयो असं माळ घालूच लागता.
मी तुका चायनीज वाडी दाखयतलय.
काय निस्वार काय माफी
गावठी कोंबडा दितले
आणि
मी असे बघू खूपच.
आणि इडी बंडल या.
इडी बंडल याक.
पेटी ये <laughs> लायटर.
मी मेले का खूप म्हाका इडी घालतले खूप.
हा, लायटर यो आणि ह्या.
घालतले माझे जावय तिनय
हो, लायटर आणि इडी दिले काय आत्मा शांत.
आणि काय आवडता?
माझे तिनय आयक तिनय जावय घालतले माझे.
भाजीपुरी.
भाजी पुरी आणि शिंगल चाय.
शिंगत.
शिंगल चाय ती आयुष्यभर कधी पिऊ नये ना ती.
तर न्हाक पाणी तूं न्हातय.
पाणी ताप होतो आहे का पाणी ठेवला आपण असं सुटे.
चेड्डी येता म्हाका दुसरी एक चेड्डी उद्या धवळी
समजी पिळून घाल सगळे कपडे धुवून.
ती उद्या घालते मगे.
पर आता पुढील पिढीक काय सांगतले, माळ घालूया का नको?
फुडल्या वर्षा बघूया जमीन
पुढील पिढीक हे जे लोक बघतात पोरगे व्हिडिओ त्यांका काय सांगतले, म्हाळ घालू का त्यांच्यानी का नको?
ना झाला.
घालू कसं मरे नाही कसं हो.
घालू का हो? चला
त्यांचे सुद्धा तसाच मरे त्यांचे आजे विजे आजे पणजे
ऐकल्यात रे.
हा, गण्या तुझे आजे दोन.
झाले ते.
हा दोन मा मग खूप ह्या लागतलो म्हाळाचा सामान.
आजे दोन तुझे. सामान.
<laughs> आता न्ही मग जेव्हा हात वरती गेलो तर आजयांका एक एक साडी दिली, एक एक
आणि योग आजो. योग आजो आणि दोन आजी.
हो,
पीस घालतलो तर साडी घातली नारळ.
आजो चालू होतो तर आजो.
हो, चालू होतो तो दोन दोन पाहिजे.
होय होय.
हा, झिलाने तसे केला पडे.
<laughs> आलं चालू नाही नको माझ्या झिलाक नको दोन माझ्या
झिलांना माका आता झिला तसंच करतो तो.
हा काय दोन
हा, त्या
माझ्या झिलाक
खडे एक तुका गावता का बघ.
झील असं कसा?
नातवा
हा, आपण झेल ना त्या दोन हाडू शकतो.
हो नाही
आता एकदा हात करतोय.
आता आता हे का हाड थकले का हाड?
हा, आणखी एक हाड. बाबाशी दोन हाडले ते झेल दोन हाडू शकता.
हो विषयच नाही.
हं?
आजाचा ना माका द्यायला म्हणजे माका आजान दोन हाडल्यान म्हणजे माका चार तरी हाडूचे लागतले.
हो, तुका तुका त्या.
मग आजाक टार्गेट करू नको.
हो.
बरं नाही काय?
काय हो, खंय जाताय? खंय जाताय?
काय म्हणतात?
जाताय खंय? जाताय खडे?
जाते हेका ते मळ्यात जाते रे, बरेच दिवस जाले भात बघूक जाऊ नाही ना, तो भात जरा बघून येऊया बघूया, पिकला का नाही पिकला ह्या, त्याच्यासाठी जाते रे.
चला चला जाया जाया. बाबा अडे म्हाळाक गेले.
हा.
बाबा म्हाळाक गेले अडे. करा फोन, फोनवरती बोला तुम्ही.
नाही नाही, कोणच्याकडे मळा हा?
ह्यांच्याकडे, माईकडे.
आमच्याकडे पण हा पारेकराकडे मळा असा.
हो आता म्हाळ लागानच, म्हाळ लागान इले.
हो ते हा म्हाळ आता लागायला दिले, आता बघूया आता. बाकी का वासो गेलो,
हो तेंका तेच सांगते, अडे गेले म्हाळाक.
रानूक गेले का?
काय माहित असेच गेले.
होय का? हा होय का?
व्हिडिओ लिव होतोय व्हिडिओ.
हा व्हिडिओ हा तो माझो घेते की काय?
तर तुम्ही दिसलात ना तितक्यात.
होय का? अरे बापरे.
चला या.
चल चल.
होय. तोंड मारू माका तोंड मारू म्हणते किती
त्या तोंड मारू.
किती
हा, खाऊन जाऊ ना, मी खातलो होतो तुका दिलं आवडीन.
कितें खातले आसता पण सर्दी बंद करतले आसता आनी सर्दी जाली का तुका बघूचा लागता नाही, माका बघूचा लागतला तुका.
हो, पण त्या दादा झोपूला खाताय मग घरातला झोपूला.
हा बोला.
त्याका सर्दी असते त्याका जाड्या.
झाडान सर्दी येणार ना हैता केळा बघ ता बघा उडयले थंयसर.
त्याका आवडीन खातो. ताका आवडीन खातो.
काय
झगुला.
गे.
झगुला खाते ना त्यांनी सर्दी लागता मेरा.
की सर्दी त्याने जाणार नाही.
नाही जाणार.
सर्दी आहे त्याने जाता तर केळा बघूनच माका कळता सर्दीचा कॅमेरा घ्या केळा.
कॅमेरा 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 कडे राहा.
तर म्हणजे मी आता येले म्हाळाक, एका मित्रान बोललेला म्हाळाक. काय रे एकदम टायमार येले बरोबर. <laughs> पळा शर्ट घालून नाही म्हणून. होय जय ना रेडी रेडी.
अरे अरे होय.
मंडळी नो, तुमच्या लाडक्या बाबान मोठी एकदम गडबड केलेली आहे.
आपली चूक सांगायचो नाही कधी.
आपली चूक म्हणजे तुझ्यामुळे पडला मोबाईल टाकला आणि पाठचो कॅमेरा फुटलो, कॅमेरा फुटलो गमलो बघ
होय होय. आता का वरते रे खडे आता कडे
कधी टाकले?
टाकलं ना आता
कॅमेरो गेलो,
हो.
काय झाला आता भचा कातूर.
पडलो मरे. मेन मेन रवलो पण दुसरो फुटलो. एक डोळो गेलो आणि एक डोळो
खर्चाक काळ खर्चाक काळ शी कवार काढलेले मोबाईल हिट जाता म्हणून
कवार ठेवता न्हू.
मोबाईल तापता म्हणून कवार काढलेलं आहे, पण माका जपान वापरायची सवय आहे. आणि लगेच दिलंय मोबाईल शॉपमध्ये. कॅमेरा फुटलो तर तुमका दाखवते, मगापासून मी तुमका दाखवू नाही कारण माझ्याकडे दुसरं फोन नाही होतो दाखवच्यासाठी. हे बघा, ह्यो माझ्यासाठी एक पॅनिक अटॅक होतो आजच्या दिवसात. त्याच्या पुढे मग दुकानदार सांगता खूप काय काय बघूच आहे म्हणून. कधीपर्यंत करते काम?
जाताला रे मंगळवारी.
तुझ्यावरच आता विश्वास हा, तुझ्यावर सगळा सोपवलेला या
मंगळवारी तो ओके मध्ये.
आयफोन केअर आणि नंतर शेवटचा पर्याय तू.
होय होय.
हां,
बघूया काय तर.
मंगळवारपर्यंत मोबाईल जातो ठीक, तोपर्यंत आम्ही बारीक बारीक रील करूया. काय अजयन किती केलं
अरे खुर्ची घे, साफसफाई केली उद्या आजी खबर होई मा.
म्हाळासाठी?
हो तर किती गेले तर फुसांक नको, साफ करून नको. उद्या म्हाका जगताला एकदम ते करतले मदत म्हाका.
होय,
काय करतलो, हडे गेलो तडे गेलो.
मी असताना टेन्शन आहे तुका,
हो सगळ्याच हे मोठाच दाखय. हा हाव दाखयते मोठी खांग गेला माती ना.
सगळं हाडून दिते मा.
सगळं हाडून दिते शाण्या, तुझ्याच जिवार सगळा. पण तर मी म्हणते का म्हाका कसली त्या मदत केली जाल्यार म्हाका सांगायची.
अगे पण माका ह्या काम असताना हयसर करूचा.
हा असा आता कसं बोललो सरळ. हा तुका काम असताना मी कसं बोलायचं आणि ते म्हाका मदत कशी करतलो, बरोबर.
बाबा कॅमेरा फोडला आणि त्याच्याबद्दल बोल.
हा कॅमेरा पडला म्हणजे डोळे ना बापाशी डोळे ना पॅन लायल्या उमकळून ओढून काढल्या आणि तो फटकन पडलो मरे, माझो जीव सुचलो.
एका कॅमेऱ्याची किंमत किती असा?
हो खूप असतं बाबा.
8,000.
8,000चं. आणि आता किती सांगल्या?
आणि घालूच्या साठी 7,000.
आणि आता काय सांगल्या?
आता अजून काय कळालं नाही बातमी.
आणि त्यांनी काय सांगल्या?
तो सर का बँडेज पट्टी तो सर ही बघ बँडेज मारल्यान ही बघ.
डिटेल सारखं कोण डिटेल सांगल्या मा. हां हां तसं असं नाही बाबड्या, thank you.
ह्यो कॅमेरा बंद झालो, ह्यो चालू हा.
असो बाबड्यान तरुणी कर माझ्या सोन्या वाय सारखो. त्या मोबाईलाच्या जीवावर आम्ही जगतो. Thank you बाबा. वाय करू खटपट घे माझ्या पोरासाठी. आता त्यांच्यानी बँड लागली ती काढता काढता काय ना खाली पडलो, काय करतलो? हां माझा काळी चर झाला. काय करतलो?
तुझा माझा फुटला.
हो चर झाला काळी
मग कॅमेरा म्हणजे मेन.
नाही.
आता नशीब ह्यो कॅमेरा चालू हा.
हां हो नशीब तर.
नशीब. ह्यो डोळो फुटलो, ह्यो डोळो फुटलो असं जवळ दिसतंय बघ. गमलो.
हो आता अजून कसलो बाजार करता?
काय माहित.
हां अजून बाजार कसलो करता? त्याच्यात सगळा पुसलो धुलोय घरात
आपण तर सांगत जावता सगळ्यांक गावा गेटा या.
का म्हाळाचा आणि हा फुटला का? मग काय सांगा फायदो काय केलोय? काय फायदो झालो सांगा? नुसतो सांगा उपयोग का? आता नुकसान झाला या आपला. निसती फुलं हवीची हो निसती आणि कपडे.
मी गाडी ना दिलं.
चलो दिलो
गाडी आहे.
गाडी आणि आता गाडी नाही घेतलो होतो गण्याचे.
काय
Ganyaच्या गाड्या नाही घेतलो होतो.
गाडी ना थंयसर होते कॅन्टीन पशुवानी सागर गावलो.
इतक्या साफसफाई ही करून बापा इतका झालं तरी अजून गेलो नाही ना.
दिल्या तो डोळो
काय शा
ते खूप लागते
काय म्हणल्या
चिकटपट्टी मारल्या मारल्या बघ.
आणि ते काय ह्या ना काच ना.
हा हे बघ ढवळी.
काच. काच खंय काच.
काज नाही गावना, सहसा गावना नाही ती मडगावाक दावा म्हणा.
जो रे हांव शिकतो म्हणून मडगांव फुडें
हा
खरे बाबा माझ्या बरा दिला बापा.
मडगांव गुंता मग इतकी काच इतकी ह्या असता भारीची.
मग फोन साधो वापरता झिल का तुझो?
तो बाय त्याच्या टिप्यान आता.
मान दुखता?
हय.
शुगर वाढली.
शुगर नाही, शुगर म्हणजे बरी.
शुगर शुगर बरोबर हा. मग ह्या आला मसालो कमी आलो मसालो.
हे मसालो दिला घेऊन ये माझं जातले मडगाव तर आता कधी येतलो?
मग धनुक दी किती
नाही.
खाना ना बायको खातो ती.
खाना ना तर इतक्या बरा.
ही थंडी आली.
मग ते तरी खा कापून जा.
होय ना पी आता.
अरे आमच्याकडे इतकी तवशी आहेत ना, हे बघ घे म्हणा तवशी हो. तुका खा, तुका कापून खा.
आता कोणा कधी कोणा कधी
तर कोण खातलो?
घरात दुपार.
घरातच व्हा.
कोण खातलो?
बाबा खातो.
ते ना खाणार, ते ना खाण्याला दी.
हा.
माझ्या गल्या नाही.
हा, तुम्ही खाणार नाही तरी.
Thank you.
अर्धा करतो मी तुका ना.
काय झाला?
किडनीच माझी खराब झाली. डॉक्टरांना सांगू ना, पण माका अंदाज दिसता. अरे हसतंय का? एक बाजू माझी बारीक झाली, एक बाजू कुशीने बारीक होय एका बाजू, म्हणजे किडनी खराब झाली नाही सून तर माणूस एके बाजून बारीक जाताना.
काय बोलतो आता?
त्या वयाचं नाही हो.
तडे आमच्या पायाची शिर दुखता, किडनी खराब झाली. आता पायाच्या शिरेत आणि किडनीचा विषय काय?
खतरनाक.
कोण खतरनाक?
खतरनाक हा चोकोबा.
चोकोबा?
चोकोबा.
खयचो चोकोबा?
नानाक मारल्या, आपाक मारल्या.
खयचे खयसरला खडतला सांगत?
अम्माक मारल्या.
खडतला सांगत?
टीव्हीतला, पिक्चरातला.
टीव्हीतला सांगत.
हे कार्यक्रम बघतो ना, ते लय आपण आवडतं ना आमका.
गुड नाईट बोलतो सगळ्या मंडळींका.
कोणी काढला ती हा?
बोल. Good night.
Good night.
Good night, sweet dream.
Sweet dream, good night, sweet dream.
तर मंडळी नो, आम्ही आता झोपतो.
अशी बात बोलते.
आजचो जर ब्लॉग आवडला असा तर नक्की लाईक आणि चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन आमचे व्हिडिओ तुमका दिसत राहतले. धन्यवाद.
ओके.